Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर मतदारसंघात पडळकरांना कोण रोखणार? आळसंदमधील मेळाव्यानंतर विरोधकांना मोठी चपराक, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, तुफान गर्दी. खरं तर गेल्या काही महिन्यांपासून खानापूर मतदारसंघात पडळकर यांची साथ अनेकांनी सोडल्यानंतर या भागात पडळकर यांचा गट संपला अशी चर्चा परिसरात सुरू होती. परंतु गेल्या काही दिवसांपासून पडळकर हे चांगलेच फार्मात आले. पडळकर गटाच्या अनेक जणांनी विटासह खानापूर तालुक्यातील ग्रामीण भागात मोठे दोन मेळावे घेत विरोधकांना मोठी चपराक दिली. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली खानापूर तालुक्यात पडळकर गटानं मोठी घौडदौड सुरू केली. याची चर्चा परिसरात रंगली. आमदार गोपीचंद पडळकर यांनी खानापूर मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांच्यावर सोपवली. खरं तर ब्रह्मानंद पडळकर हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी सांगली जिल्हा परिषदेत समाज कल्याण विभागात सभापती म्हणून काम केलं. सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांना जवळून माहिती आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत विधानसभा निवडणूक लढवल्यानंतर ब्रह्मानंद पडळकर यांच्याकडे खानापूर मतदारसंघाची सूत्र आली आहेत. या ठिकाणी पडळकर गट मोठ्या ताकदीनं उभा राहिला होता, परंतु काही दिवसापूर्वी काही जणांनी यातील पक्षाला रामराम ठोकत सवता सुभा मांडला. यानंतर पडळकर गटाबाबत अनेक प्रश्नचिन्ह निर्माण केले जात होते. मात्र इथं काम करणारी टीम मोठ्या हिमतीने कामाला लागली आणि त्यांनी या भागाचा कायापालट केला. सध्या ब्रह्मानंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली खानापूर तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, मयुरेश गुळवणी, निलेश पाटील, राहुल मंडले, सचिन कदम, संग्राम माने, शशिकांत म्हस्के, करण जाधव, बाळासाहेब मेटकरी, सुशांत पवार, उदय नलवडे, महादेव साठे यांच्यासह पडळकर गटातील अनेक मान्यवरांनी भाजपची घोडदौड जोमानं सुरू केली. काल खानापूर तालुक्यातील आळसंद इथं झालेला मेळावा याची प्रचिती देऊन गेला. या मेळाव्यात अनेक जणांनी गर्दी केली होती. पडळकर यांच्यावर विश्वास टाकून अनेक जण त्यांच्या साथीला या मेळाव्यात ठाम उभे राहिले होते. विशेष म्हणजे या मेळाव्यात महिलांची संख्या लक्षणीय होती. सभागृहातील एक लाईन महिलांनी भरलेली होती, तर दुसरीकडे अनेक पुरुष मंडळींनी गर्दी केली होती. त्यामुळे पडळकर यांच्यावर टीका करणाऱ्या विरोधकांना या मेळाव्यानं मोठी चपराक बसली. त्यामुळे आता पडळकर यांचा हा धावता वारू कोण रोखणार असा प्रश्न निर्माण झाला.
तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी झपाट्याने वाढत आहे, याचं सारं श्रेय हे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मी देतो. आणि भविष्यामध्ये आपल्याला या तालुक्यामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, यामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या ताकदीवर आपल्याला सर्व निवडणुका जिंकायच्या आहेत आणि लढायच्या आहेत. आणि तुम्ही सर्वजण आला, खरं तर मला पहिल्यांदा आनंद होतोय निलेश की एवढ्या महिला या कार्यक्रमाला आपण महिलासाठी साऱ्यांनी टाळ्या वाजून आपल्या महिला भगिनीचं स्वागत करूया. तुम्ही सर्वजण आला त्याबद्दल सरकारांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि हे थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.